यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. भाजपच्या खात्रीलायक सूत्रांनी तशी माहिती दिलेली आहे. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर युतीच्या चर्चेला सुरुवात होणार असल्याचं कळत आहे. भाजपच्या वतीनं शिवसेनेला युतीच्या चर्चेचा प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या नंतर या चर्चेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. अकरा आणि बारा जानेवारीला भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या नंतर भाजपकडून शिवसेनेला युतीचा प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि त्यानंतर मात्र युतीची खलबत्त जी आहे ती सुरू होतील असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. भाजपच्या खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्याकडून. समीर, आपण बघतोय मकर संक्रांतीनंतर या युतीच्या चर्चेला सुरुवात होईल खऱ्या अर्थानं असं या सूत्रांनी सांगितलेलं आहे. काय अधिक म्हटलेलं आहे, काय या संदर्भात सांगाल?
नक्कीच स्नेही, गेल्या अनेक दिवसांपासून bhajap युतीच्या चर्चेबद्दल एकंदरीत चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे. त्यावरच कुठेतरी आता अकरा बाराला हे जे अधिवेशन आहे दिल्लीला भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन आहे, ते झाल्यानंतर पुढची आपले त्यांचे जे काही घटक पक्ष आहेत भाजपचे त्यांच्यासोबत कशा पद्धतीने चर्चा करायची आहे, त्यांना सामील करून घेण्यासंदर्भातले त्यासाठीची आखणी झाल्यानंतर Makar Sankranti नंतरची तारीख जी आहे भाजपने ठरवलेली आहे. Makar Sankranti झाल्यानंतर प्रस्ताव जो आहे शिवसेनेला पाठवला जाणार आहे युतीसाठीचा आणि त्यानंतर जी अधिकृत चर्चा सुरू होती सुरू होते त्या चर्चेला सुरुवात होणार आहे. दोन्हीकडचे नेते जे आहेत bhajap आणि शिवसेनेचे बसतील आणि पुढील वाटाघाटी जी आहेत लोकसभेसंदर्भातली त्याला सुरुवात होईल.
जी धन्यवाद समीर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय भाजपच्या वतीनं आता सेनेला पहिला प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे आणि मकर संक्रांतीनंतर युतीच्या चर्चेला आता सुरुवात होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.